आज काय MIDC बंद पडली होती का काय माहीत, ऑर्डरच नव्हती. तर नमस्कार मित्रांनो, मी Sangam Patil, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. पहिली ऑर्डर भेटली 10 वाजता भोसरीची. गेलं पिकअप लोकेशनला, या सगळ्या पार्सल होतं, पिकअप केलं आणि दिलं नेऊन पटकन ड्रॉप लोकेशनला. मग थोड्या वेळानं भेटली 137ने तळवडीची ऑर्डर. गेलं पिकअप लोकेशनला, या सगळ्या मटेरियल होतं, पिकअप केलं आणि दिलं नेऊन पटकन ड्रॉप लोकेशनला. आणि बसलं ऑर्डरची वाट बघत. आज खूपच ऑर्डर कमी होत्या. मग थोड्या वेळ वाट बघून भेटली 165ने कुरुळीची ऑर्डर. गेलं पिकअप लोकेशनला, रबर घेऊन जायचं होतं, पिकअप केलं आणि निघालो आणि दिले नेऊन पटकन ड्रॉप लोकेशनला आणि बसला ऑर्डरची वाट बघत. आज काय ऑर्डरचं कळणार चाललंय राव, मोक्कार वैताग आलाय.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
एक तासानंतर भेटली 127ने आळंदी रोडची ऑर्डर. गेले पिकअप लोकेशनला, या असं काय होतं, पिकअप केलं आणि दिले नेऊन पटकन ड्रॉप लोकेशनला. आजचे हे ऑर्डर बघून ऑर्डर मारायचं मूडच गेलं माझं तर.
तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया.
आजच्या ऑर्डरला वैतागून निघालो भाई कडेकडेने घराकडे. तर भावांनो, आजचा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र भावांनो.